विशारद झाला. 4-5 पदव्या दिल्या त्याला. कोणती गंधर्वन काय विशारदन काय नाही, नाही चुलते नाही पुतणे विशारद झाले. ते मी त्याला म्हणायचं चल ना, हा नाही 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 आपलं शास्त्रीय संगीत झालंय वगैरे असं वगैरे बऱ्यापैकी असं तो सांगायचा. मलाही वेळ होता. मी एका दिवशी म्हणलं आपण भजन करू. ते म्हणलं कुठं करायचं? मी त्याला म्हणलं आपण म्हशीच्या गोठ्यात करू. म्हणजे मला तिथं कळणार होतं याचं विशारद किती गोड झाले. 1.5 तास स्वर लावायला लागला आणि 1.5 तासाच्या नंतर स्वर लागल्याच्या नंतर असा लागला तर एकाही म्हशीनं दोऱ्या ठेवल्या नाही. सगळ्यात म्हशी दोऱ्या तोडून कोठ्यातून पळाल्या. त्याला म्हणलं वा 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 वा, तुला विशारद पदवी कोणी दिली ते मला दाखव बरं एकदा. त्याला चांगल्या बुटानं त्याचा सत्कार करतो. चुकीच्या पदव्या कामाच्या नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी एका बाईच्या गावातल्या प्रत्येक सौभाग्यवती महिला दर्शनाकरता चालल्या होत्या. भागवत होतं तिथं चालू. तर मी म्हणलो एरवी आरती झाल्याबरोबर महिला आपोआपल्या घरी जात्या, ती कोणी इकडं कोणी इकडं कोणी इकडं, आज सगळ्या जणी इकडंच कशा चालल्यात? एका बाईनं सांगितलं, महाराज आज संक्रांतीचा दिवस आहे, गेल्या 5-7 वर्षापासून कडेला एक म्हातारी राहते आणि त्या म्हातारीचं आज सौभाग्यवती बायका दर्शन घेतात. म्हणलं का हो? काही नाही, तिचं दर्शन घेतलं की म्हणे पतीला आयुष्य वाढतंय. मी थोडासा विचार केला. यजमानानं बैठक दिली, ती त्या बैठकीत न जाता मी म्हणलं आपण जावा, बाकीच्या बायकांनी दर्शन घेतल्यावर त्यांच्या मालकाला आयुष्य वाढतंय, आपली बी पत्नी व्यवस्थित आपले कपडे धुती, भागवताहून कीर्तनाहून गेलो तर टाइमला जेवायला देती, आपणही त्या म्हातारीच्या पाया पडू, आपल्या बायकोला आयुष्य वाढल. म्हणून मी तिच्याकडे गेलो. पाहिल्या आता ती त्या दिवशी थोडी वजनातच होती ना, अख्ख्या गावातल्या बायका पाया पडतात म्हणल्यावर ती का काय हिशोबात थोडीच होती, ती तिच्या तोऱ्यातच होती ती बाई. मला पाहिल्याबरोबर विचारलं, कोण आहे ग हा? अरे कारेच, कोण आहे ग, कोण आहे ग? ती म्हणली बाई ते भागवतकार आहेत गिरगावकर महाराज. बाप्पा तू बी आलास का? अरे तू रोज. म्हणलं हो मी पण आलो. अरे आज लक्ष्म्या पाया पडतात, माझ्या मालकाचं आयुष्य वाढावा. म्हणलं बाई मी सुद्धा तुमच्या पाया पडल्या, माझ्या पत्नीचा हो सहजच 9-10 वर्ष तर सहज वाढल.
हे सरका ग, पाय पडू द्या त्याला. पण मी म्हणलं बाई एक बोलू का, मी पाय नंतर पडतो, मला आधी उत्तर द्या ना. तुमच्या कपाळाला कुंकू आहे? हो. मी सौभाग्यवती आहे. मग तुमचे मालक कुठे आहेत? 35 वर्ष झालं मेल्याला बोलत नाही. 35 वर्ष झालं त्याचा आणि माझा तिळा इतका संबंध नाही. बाकीच्या बायकांना म्हणलं तुमच्या गोळ्या संपल्यात का ग? 35 वर्षापासून जी नवऱ्याला बोलत नाही त्या नालायक बाईच्या पाया पडल्यावर तुमच्या मालकाला आयुष्य वाढतंय असं कोण सांगतंय? उलट 2-2 वर्षांनी लवकर जातील तुमचे मालक. पांचट पदवी आहे का नाही? लायकी असली पाहिजे का नाही? लायकी जी स्वतःच्या मालकाला बोलत नाही तिच्या पाया पडल्यावर तुमच्या मालकाला आयुष्य वाढतंय, मूर्खपणाचं टोके नाही ते. चला, सात्विक सदाचारी पुण्यशील महात्मा, अपत्य गोड असली पाहिजे. हरिपंडित हे अधिकारी होते. आई वडिलांनी केलेला आध्यात्मिक लौकिक सगळ्या गोष्टीचा पुरुषार्थ लेकरावर पडत असतो. राजा बळीच्या नगरीमध्ये पाची मुलं पाठवले, पण तिथल्या एका तात्विक सात्विक पंडिताची नजर चुकवली आणि पाचीची पाची मुलं राजा बळीच्या नगरीत एक मल्ल होता, म्हणजे पहिलवान होता, त्याच्याकडे मल्ल शिकले, पहिलवानकी शिकले, परत आले. आलात हो. तर शरीरानं पाहिलं तर अगदी गोड होते, पण ज्या वेळेला वडिलांनी विचारलं विधियुक्त, एखादं सुक्त येतं का? लेकरं सांभाळा आपोआपले, नाही तर भागवत होईपर्यंत तुम्ही सांभाळी जा, भागवत झाल्यावर माझ्याकडे देत जा, मी गोशाळेवर सांभाळतो त्याला. काही काहींचा स्वभाव कसा असतो माहितीये का? लाकट्याला भेटली गायन वासरू घेऊन पंढरपूरला जाय. काही येत नाही मला नाही म्हणे. काय शिकलात तिथं? मल्ल शिकलो. शाप दिला बापाने. अरे पवित्र कुळात वर्णी लागली रे, स्वस्ती स्त्रियेच्या कुळात वर्णी लागली रे, तुम्ही पित्याचं मनोगत मातीत टाकलं रे. हा जन्म तुमचा कसा कडेला जाईल प्रभू जाणे, पण पित्याचं मनोगत टाळल्यामुळे तुम्हाला पुढचा जन्म नालायक राजाच्या दारामध्ये मल्ल म्हणून जन्माला येताल, पैलवान म्हणून जन्माला येताल. गय गवाक्ष मुष्टिक चाणूर शलभ, 5 पैलवान, 8 भाऊ होते त्याला. मी काल तुम्हाला देवयक्ष नावाचा गंधर्व सांगितला भक्त प्रल्हादाच्या चरित्रामध्ये. अजून एक देवयक्ष नावाचा गंधर्व हा कुबेराच्या नगरीतला आहे. कुबेराची नगरी म्हणजे अलका नावाची नगरी, सोन्याची नगरी आहे पूर्ण. हा देवयक्ष गंधर्व शैव होता, भगवान शिवशंकराचा उपासक होता आणि त्याचा नियम होता, भगवान शिवजींना ब्रह्मकमळ समर्पित करायचा. एरवी जेवढ्या प्रकारची कमळ आहेत का ती सर्व कमळ सूर्योदय झाल्याच्या नंतर उमलतात. विश्वाच्या पाठीवर असं एकच कमळ आहे, सूर्यास्त झाल्याच्या नंतर उमलते, ते ब्रह्मकमळ. पुन्हा एक पहा, विश्वातले प्रत्येक कमळ दिवसा उमलून वरे तोंड करून उमलतात, वरे वरे आकाशाकडे, सूर्याकडे. असं एकच कमळ आहे, ते रात्री उमलते आणि खाली तोंड करून उमलते, ते ब्रह्मकमळ आहे. मुलं पाठवली, ही डालाची डाला भरून फुलं घेऊन आली. पागल मुलं. ब्रह्मकमळाचा सुगंध घ्राण देवतेला लावल्यावर येत नाही. ही ब्रह्मकमळाची फुलं जोपर्यंत त्या झाडाला आहेत तोपर्यंत त्याच्या भोवताल जर आपण फिरत राहिलो तर त्याचा सूक्ष्म छोटासा सुगंध आपल्याला घ्राण देवते वाट मिळतो. कमळाचं पुष्प तोडल्याच्या नंतर सुगंध विरहित असते. पण भगवान शिवजीला पांढरे फुलं जास्त आवडतात आणि शीतलतेचं प्रतीक त्याच्यामध्ये, शीतलतेचा सद्गुण ब्रह्मकमळात जास्त आहे.
या आठी लोकांनी फुलं तोडायचे ग्रामदेवतेला, म्हणजे नाकाला लावायचे, डालात टाकायचे, नाकाला लावायचे, डालात टाकायचे. रात्रीच्या समयाला शिवपूजा केली. प्रत्येक महिन्याला शिवरात्र असती, दर महिन्याला शिवरात्री असती. त्या शिवरात्रीला रात्री पूजा रात्रभर केली, पुष्पाची लाखोळी वाहिली. दुसऱ्या दिवशी साक्षात्कार झाला, राजा ए देवयक्षा, काय चुकीचं काम केलं रे? देवाला समर्पित केलेली फुलं काढल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्याला निर्माल्य म्हणतात आणि माणसाच्या गळ्यात घातलेल्या फुलाच्या माळा काढल्या याला कचरा म्हणतात. देवाच्या अंगावरची फुलं निर्माल्य, हा हार निर्माल्यात जातोय, पण माणसाला घातलेला हार गळ्यातून खाली पडला की अण्णा ते कचऱ्यात गणती असतो, गर्द्यात गणती असतो, पुंजाण्यात गणती असतो, केर कचऱ्यात गणती असतो. शेवटी माणसाला घातलाय ना तो. आणि मग अरे काय टाकलंस तू माझ्या अंगावर? विचारलं मुलांना काय केलं? असा असा प्रकार. मूर्ख आहात, गंधर्वाची पुत्र आहात रे तुम्ही. दुष्ट राजाच्या घरी जन्माला येताल, दुष्ट राजाचे भाऊ होताल. आठी भाऊ. असा हा दुराचारी कंस. बहिणीच्या लग्नामध्ये ज्यावेळेला आकाशवाणी झालती त्यावेळेला खड्ग घेऊन घेऊन या खड्ग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवानं सांगितलं होतं, महाराज हिच्या पोटी जन्माला येणारा शत्रू तुमचा मुलगा आठवा तुमचा शत्रू आहे, कशाला भगिनी हत्या करता? बंडू हळू आवाजात राहिलं ते बंदी शाळेत टाकलं, सहा मारली, सातवा योग मायेनं रोहिणीच्या हृदय कमळात गेला, आठवा जन्माला आला. आपण काल फुलं टाकली, इथपर्यंत आलतो आपण. नामाच्या साधनेनं प्रल्हाद हा राक्षसाच्या कुळातला भक्तराज म्हणून जन्माला आला. नामानं पशु सुद्धा पावन होतो. मागचं एक राहिलेलं चरित्र ओझरत तुमच्या पुढे मांडतो आणि पुढे सरकतो. गजेंद्र चरित्र.
तो पांडे नरेश आहे, पांडे देशाचा. त्याचं नाव आहे इंदुधुम्न नावाचा राजा, पण त्याला प्रचलित भाषेमध्ये पांडे नरेश म्हणतात. देश पांडे, पांडे देशाचा राजा इंदुधुम्न. आपल्या वाट्याला आलेलं काम सोडून जर दुसरं काम केलं तर नियतीला ते काम मान्य नसते. शिक्षकांनी काटेकोरपणानं विद्यार्थ्याला शिकवलं, त्याच्या पुढचे विद्यार्थी जर घडले तर तो एकदाही पंढरपूरला नाही गेला तरी त्यानं दुःख मानायचं नाही. पण विद्यार्थी घडवणं याच्यातच त्याच्या वाऱ्या, याच्यात त्याचं भागवत, याच्यात त्याचं पंढरपूर, याच्यात सर्व काही त्याचं त्याचं सामावलं. छोट्याशा लेकराला आईनं त्याचं संगोपन करायचं. लेकरू पाळण्यात झोपी घातलं आणि ती भागवतात बसली. शेजारणीने येऊन सांगितलं, बाई तुझं लेकरू फार रडायले. ते म्हणले रडू दे, आरती झाल्यावर जाते. तू भागवतकार खाल्ला तरी तुला पुण्य नाही, तुझं नीती कर्तव्य त्या चिमुकल्या लेकराचं पालन करणं. मालकाला शुगर आहे, चालता येत नाही, वय झालेलं आहे, दर अर्ध्या तासाला लघुशंकेचा त्रास आहे. पण बाजेपासून बाथरूम पर्यंत पत्नी धरून नेत होती. सांगितलं आता 2-3 घंटे भागवत सुटायचं नाही, गिरगावचे बाळू महाराज भागवत सांगायला आहेत, तू चालते ग, तू घरून ऐक ना. नाही म्हणे, आज काही म्हणा मी जाणारच. अगं मला दर अर्ध्या तासाला 40 मिनिटाला जावं लागतंय, शुगर आहे मला, बीपी आहे, आजारी आहे मी, मला चालता येत नाही जास्त, कोणाचा तरी टेकू लागतोय. नाही म्हणे, आजच्या दिवस तुम्ही तुमचं दाखवा. बाई भागवतात आल्या आणि मालक बाथरूमला जाताना पडे आणि दुसरा पाय मोडा. किती पुण्य लागलं असन बाईला. 100-200 भागवत करायची भाजी करून जरी खाल्ली तरी हिला पुण्य होते का? कसे करू देते भागवतकारीला भाजी? पण मी हे सांगायला, उकळून जरी पेले भागवतकार, चुरून जरी खाल्ले, इति कर्तव्य आपल्या मालकाची सेवा करणे. हा संप्रदाय देखाव्याला मानित नाही, हा संप्रदाय कर्तव्याला मानतोय, देखाव्याला नाही. बाई कपाळावर कुंकू किती मोठं लावती, त्याच्यापेक्षा ती नवऱ्याला किती मानती. कपाळ भरून कुंकू लागलं, बसन म्हणून कुंखाचंच पिठलं केलं.
कुंखाचं पिठलं हटलं आणि ओलं करून कुंकू लावलं आंबाबाईवानी, आणि बोलण्यात नवऱ्याचं पिठलं केलं. काय अर्थ नाही, देखाव्याला किंमत नाही. म्हैस शरीरानं किती मोठी आहे आणि किती चारा खाती हा देखावा सांगण्यापेक्षा दूध किती देते ते सांग. नदीचं पात्र किती मोठे आहे त्याच्यापेक्षा तिला पाणी किती येते सांग. मंदिर किती कोटीचं बांधलंय त्याच्यापेक्षा त्याच्यात मूर्ती कोणाची ते सांग. वाडा किती मोठा आहे ते सांगण्यापेक्षा त्याच्यात लेकरं खेळतेत का सांग. गेह बाल बिना नदी नीर बिना तरुफल बिना धेनुशीर बिना, धेनुक्षीर बिना नदी नीर बिना तरुफल बिना गेह बाल बिना. 5 कोटीचा वाडा आहे, असं जर लेकरू त्या वाड्यात खेळत असेल तर त्या वाड्याला किंमत. आपल्याकडे देखाव्याला किंमत नाही, कर्तव्याला किंमत आहे, वागण्याला किंमत आहे. एका माणसाच्या गळ्यामध्ये अशा मी घातल्या अशा 30-35 माळी होत्या तुळशीच्या. मी एकच घालत होतो, पण आता कोणाच्या नादी लागून घातली दुसरी एक, पण एकच घालीत होतो पहिला, आता पुन्हा एक घातली. हे त्याच्या दुकानात गेलो, त्यानं पैसे नाही घेतले, 2 घातल्या, पण त्याला 35 होत्या. आता 35 माळा आणि सगळ्या शर्टाच्या वरून टाकलेल्या. तुमच्या कड्यासारखं अण्णा तुमच्या धामणगाव सारखं जरसं मार्केट होतं. बऱ्यापैकी लोक जय हरी रामकृष्ण हरी, जय हरी रामकृष्ण हरी, जय हरी रामकृष्ण हरी. एका दुकानदारानं पाहिल्याबरोबर माग गेला, नोकराला म्हणला मी घरी नाही म्हणून सांग. तर त्या दुकानामध्ये एक गिराईक बसलेलं होतं. ते म्हणलं का हो मार्केटमधली सगळी लोक रामकृष्ण हरी जय हरी घालायले, तर तुम्ही, तुम्हाला काय सांगायचं राजे हो, 5 वर्षापासून 1.5 लाखाचा माल नेलाय, रुपया द्यायला नाही हो, आणि पुन्हा डबल मागायला आले. 35ला 35 माळी नदीला गेल्या. व्यवहार चुकला माळीला किंमत नाही, नीती चुकली माळीला किंमत नाही, नियम चुकला माळीला किंमत नाही. तो माळा किती गळ्यात घातल्या, तो रामकृष्ण हरी किती म्हणतो, हे सांगतो कशाला?
हा पांड्य नरेश हातामध्ये माळ घेऊन एका जंगलामध्ये भगवंताचं जप करू लागला. जप. त्याच्या राज्यामध्ये महर्षी अगस्ती आले. कोण अगस्ती? महर्षी अगस्तीला पंढरपुरातली मालकीन भेती. पंढरपुरातली मालकीन कोण आहे? लक्ष्मी. महर्षी अगस्तीला लक्ष्मी भेती का? एका आचमने माझा पिता प्राशिला, म्हणून मी बहुभीते गया साधू कुळाला. लक्ष्मी म्हणते जोशी काका, एका आचमनात एका घोटात माझ्या पित्याला पिऊन टाकलं. समुद्र पेलता एकाच आचमनात. काय व्याप्ती असेल ते. भगवंताला ते राक्षस मारायचा होता, ते समुद्रात लपलं होतं बेटा, ते सापडणं गेलं आणि समुद्र पंढरपुरातल्या मालकाच्या विरोधात गेला. समुद्राला सांगितलं दाखवतं नाही म्हणे, तुम्हाला माझी पोरगी नीट सांभाळता आली नाही, मी नाही तुम्हाला दाखवणार. कारण सीता कोण आहे? लक्ष्मी. लक्ष्मी कोणाची कन्या? सागराची. राग आलता ना त्याला. ते महर्षी अगस्ती ज्या वेळेला पांड्य नरेशाच्या नगरीमध्ये इंदुधुमनाच्या नगरीत आले, त्यावेळेला प्रधानाला विचारलं कुठे राजा? प्रजा सैरावैरा पळत होती. तर राजा जंगलात तप करायला. माझं मते आमदार आहे, खासदार आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, मंत्री आहे, त्यानं त्याच्या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवणं याच्यात त्याचं भजन आहे. त्यानं त्याच्या परिसरातल्या जनतेचे प्रश्न मार्गी लावणं, त्यांच्या अडचणी दूर करणं हे त्याचं भागवत आहे. ही त्याची पंढरपूरची वारी आहे, हे त्याचं रामायण आहे, हे त्याचं भजन आहे, हे त्याचा सप्ताह आहे. प्रजेचे प्रश्न धाब्यावर ठुले आणि गळ्यात टाळ घेऊन दिंडीत फिरायला सुमळ्या तुला यम हानीन रे. अगस्ती गेले जंगलात, इंदुधुमना हे काम नाही तुझं. तुला जर जप साधना करायची असेल तर राज्याचा राजीनामा दे, तुझ्या या पांडे प्रांताला कोणीतरी एखादा राजा दे आणि मग तू भगवे कपडे घालून जंगलात जाय. राज्य देवा वाटणं आणि भजन सोडा वाटणं, दोन तलवारी एका म्यानीत कधीच बसत नसतात.
आणि ते करू नये, पण ते साध्य पण होत नसतं. मोठ्या माणसाचं वाक्य सांगतोय, रात्री अवडंबरीच्या स्टेजवर नृत्य करणारी बाई सकाळी केवढाही बुरका घेऊ द्या, तिला सवाशीन म्हणता येत नसते.
अति झाले सुंदर वेशेचे लावण्य, अति झाले सुंदर वेशेचे लावण्य, तरी ते सवासीन म्हणू नये, म्हणू नये, तरी ते सवासीन म्हणू नये.
अवडंबरीचं स्टेज म्हणजे वारांगणीचं नृत्य करायचं ठिकाण, तिला शास्त्राच्या भाषेत अवडंबरी म्हणतात. मग रात्री जर ते नृत्य करत असेल आणि सकाळी मोठं कुंकू लावून जर बुरखा घेत असेल तर कसं म्हणता येईल सुवासीन? दोन गोष्टी एकत्र कधीच करता येत नसतात. एक म्हणे मला लोकायत फिरताना संन्याशी व्हायचंय आणि घरी आल्यावर संसारिक व्हायचं, आणि नियम तुला असे नाटकं कशी चालतील? मग ते म्हणला मला संन्याशी राहिल्याचं पुण्य मिळतं ना, कोण म्हणतंय मिळत नाही? हजारो संन्याशाचं पुण्य लग्न करणाऱ्याला भेटतंय. वागाव कसं?
विधीने सेवन विषय त्यागाते समान, विषय त्यागाते समान, विषय त्यागाते समान.
हो, विधीने सेवन विषय त्यागाते समान. स्वभार्या सांडोनी जाना, जष्ट ते माते समाना, कनिष्ठ भगिनीची आपना, ऐक बापा नरोत्तमा. आपण जिच्याशी लग्न केलंय ती स्वभार्या पत्नी, स्वभार्या सांडोनी जाना, म्हणजे ती एकटी सोडून जर दिली तर जष्ट ती माते समाना, वयस्कर स्त्रीला माय, कनिष्ठ भगिनीची आपना, कमी वयाचीला बहीण, ऐक बापा नरोत्तमा. राजा, आपली स्वतःची पत्नी सोडून जगातल्या वयस्कर स्त्रीला माय म्हणत असतील, लहान स्त्रीला बहीण म्हणत असतील, तर नुसता संन्यासी नाही, हजारो संन्याशाचा मालक आहेस तू. वागणं चांगलं असलं पाहिजे.
राजा महाराजांचं ऐकून खाली आले. पण अगस्ती महाराज निघून गेल्याच्या नंतर राजाने पुन्हा जंगलात गेले. कालांतराने महर्षींची स्वारी त्या प्रांतात झाल्याच्या नंतर पाहिलं, शाप दिला, अरे तू राज्यकारभार चालवायच्या लायकीचा नाही, राज्यावर बसून पशुसारखा वागतो, म्हणून तुला पुढचा जन्म हत्तीचा मिळेल. इंदुधुम्न राजा पांडे नरेश कुंजराच्या योनीला आला. बघ पश्चाताप झाला, जा म्हणे, एक न एक दिवस तुला ब्रह्मांडाच्या मालकाचं भजन नाम तारील. ऋतुमान नावाचं सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये एक नक्र, त्याला कोणी मकर म्हणते, हा एक जलचल राहत होता. त्रिकूट नावाचं शिखर, ह्या शिखरावर हत्तीचं वास्तव्य, तो गजेंद्र बलाढ्यशाली कुंजर आहे, महिमेतलं जीवन जगणारा तो हत्ती, पशुतला एक राजा आहे त्यांच्यातला. कितीतरी पत्न्या, फार मोठा हत्तीचा कळप आहे. एखाद्या पत्नीनं झाडाची फांदी मागितली, झाडच उन्मळून तिच्या पुढे टाकायचे. आपण सुद्धा संसारातले गजेंद्रच राम काका. मुलींनी सांगितलं दहावीला मी जास्त मार्क घेते, काय करता, तुला स्कूटी बसायला देईल. पगारपत्रक गहाण ठेवलं, पोरीला स्कूटी घेऊन दिली. मुलांना सांगितलं बाबा मी 12वीला 97% मार्क घेणार, काय करताल, तुलाही मोटरसायकल घेऊन देईल. बायकोन सांगितलं तुम्ही अमकं अमकं काम करता, मी सगळी शेती हँडल करते, कापसाला किती बाया लावायच्या, तुरी कापायला किती लावायच्या, हरभरं कोणी कापायचं, एका तिळा इतकं काही तुम्हाला मी अडचण येऊ देत नाही. वर्षाचा कारभार लेखाजोखा सगळं केलं, मला काय करताना. तिलाही 11 तोळ्याचे दागिने केले. सुनान सांगितलं आत्याला 11 तोळ्याचे म्हातारपणी, मला तुला 22 तोळ्याचे.
हो ना, मग आता बुड्ढी घोडी लाल लगाम. म्हातारपणी 11 म्हणलं, मी तर तरुण आहे, मला काय असावी नाही, तुला 22 तोळ्याचे. 4 खोल्या आहेत, घर कमी पडे, पुढची खोली, मागची खोली, वरचा मजला, तिसरा मजला, मागून परस बांधला, इकून बांध तिकून बांध, दाराच्या पुढं दगड रव, पुढच्याच्या गाड्या बंद केल्या, पुढं पुढंच सरकायला समाधी बांधू तू रस्त्यावर, नुसता पुढं पुढंच सरकतो. मंदिरापस्तोर तू अंगण येऊ देऊ नको, म्हणजे बरं झालं. आता आहे ती एवढी जागा सांभाळा. लोकांची किती श्रद्धा आहे राम काका, ही वर्गणी ऐकल्यावर कळती. मी गेल्या 6 दिवसापासून वर्गणीदारांची नावं पाहतो, तुमच्या इथं देणारा एकही वर्गणीदार अब्जातला नाही. मला वाटतं 100 कोटीला एक अब्ज म्हणतात का अतुलजी? म्हणजे हे मी असं ऐकलेलं आहे, आपल्याला कुठं असे एवढाले अब्जन कोटीन लाखन हे कुठं मला कळत असते तोय. सर्वसामान्य माणसं 5,000, 11,000, 2,100, 2,500, एका व्यक्तीने 51 पोते, शिक्षक माणूस तो काय अब्जाधीश थोडा माणूस आहे. मग सर्वसामान्य शेतीत काबाड कष्ट करणारे माणसं इतक्या श्रद्धेनं स्वामीला जीव लावतात. कार्यकर्त्याला विनंती करतो, शासन दरबारी दखल घ्या. इथं येणाऱ्या शासन दरबारातल्या लोकांना जा विचारा, 53 वर्षाची परंपरा आहे, आमच्या स्वामींना एखाद्या दर्जात घ्या. मग तो क असेल, ब असेल, काय असेल, मला काही त्याच्यातलं ज्ञान नाही, पण मी पाहतोय बाकीची मंदिरं. तर राजे हो, सर्वसामान्यांच्या अंतःकरणात अहो एक कुठली तरी मुलगी नोकरीला लागली, मी ऐकलं मगाशी, ते बोलणारे बी लोक जरा चांगले हुशार दिसतेत मला, दोघा तिघायचा आवाज येतो, छान बोलतेत ते. तर त्या मुलीनं मला नोकरी लागली म्हणून.